ओम परमात्मने नमः. नमस्कार, मी आहे तुमचा मित्र जीत. गीतेच्या या 70व्या भागामध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. अध्याय दुसरा, श्लोक 19वा. य एनं वेत्ति हन्तारं यश्चैनं मन्यते हतम् उभौ तौ न विजानीतो नायं हन्ति न हन्यते. अर्थ असा आहे की जो मनुष्य या विनाशी अविनाशी शरीरीला मारणारा मानतो आणि जो मनुष्य याला मरणारा मानतो ते दोन्हीही याला जाणत नाहीत, कारण हा मारत नाही आणि मारला जात नाही. पहा, भाषांतर असं आहे की जो कोणी याला मारणारा मानतो आणि जो कोणी याला मरणारा समजतो ते दोघेही जाणत नाहीत की हा कधीही मरत नाही आणि कधीही मारला जात नाही. पहा, तर व्याख्या आपण पाहू. या ठिकाणी एनम म्हणजे या ठिकाणी एनम पद अनुवादेशक म्हणजे पुनरावृत्ती दर्शवण्यासाठी आलेले आहे. ज्याचे वर्णन पूर्वी झालेले आहे तोच विषय पुन्हा सांगणे पुनरावृत्ती म्हटली जाते. पूर्वी 17व्या श्लोकात एक विषय घेऊन ज्याचे अस्य पदाने वर्णन झाले आहे, आता येथे दुसरा विषय घेऊन त्याच तत्वाला पुन्हा सांगत आहेत, म्हणून या ठिकाणी एनम पदाचा प्रयोग केला आहे. पहा, 17व्या श्लोकामध्ये जो विषय घेतला त्याच विषयाची, म्हणजे इथे 17व्या श्लोकामध्ये आपण काय बघितलं की तो अविनाशी आहे, त्याला तसं जाण, तो अव्ययी आहे, त्याचा विनाश लक्षात घ्या, तो कुणी करू शकत नाही. तोच विषय इथे परत सांगतात. जो या म्हणजे य एनम वेत्ती हंतारम, जो या शरीराला मारणारा समजतो तो ठीक जाणत नाही, कारण शरीरीत जो या शरीरीला मारणारा समजतो तो ठीक जाणत नाही, कारण शरीरीत कर्तापणा नसतो. जसे कोणताही कुशल कारागीर कितीही हुशार असला तरी कोणत्या तरी अवजारा वाचून तो कार्य करू शकत नाही, तसेच हा शरीरी शरीराविना काहीही करू शकत नाही. म्हणून 13व्या अध्यायात भगवंतांनी म्हटले आहे की संपूर्ण क्रिया प्रकृतीद्वाराच होतात असा जो अनुभव करतो तो शरीरीच्या अकर्तेपणाचा अनुभव करतो. अध्याय 13वा श्लोक 29वा.
तात्पर्य शरीरीत कर्तेपणा नाही, परंतु हा शरीराशी तादात्म्य करून संबंध जोडून शरीराने होणाऱ्या क्रियांना तो आपल्या क्रिया समजून आपणाला तो त्या क्रियांचा कर्ता मानतो. जर त्याने शरीराशी आपला संबंध जोडला नाही तर हा कोणत्याही क्रियेचा कर्ता नाही. म्हणजे इथे ड्रायव्हरनी नाही तर गाडीनी धडक दिली असा विषय आहे, कारण ती गाडी निवड करत असते स्वयंभू. लक्षात घेतलं पाहिजे. जसं आपण सुरुवातीलाच पाहिलं की अर्जुनाने भगवंताला निवडले. दुर्योधन आला होता निवडायला. एका बाजूला एक अक्षौहिणी नारायणी सेना, शस्त्रधारी लढणारी, आणि एका बाजूला भगवान श्रीकृष्ण जे निशस्त्र आहेत, त्यापैकी भगवंताला अर्जुनाने निवडलेलं आहे ऑलरेडी, हे लक्षात घेतलं पाहिजे. आता या ठिकाणी तात्पर्य हे जे आहे ते आपल्याला समजू शकतं की कर्तेपणा जो आहे तो आत्म्यामध्ये नाही, आणि जो आत्म्याला जाणतो आणि समजतो तो अनुभवाने समजतो, अनुभूतीने समजतो की तो निर्गुण निराकार आत्मा आहे. त्याला कसला कर्तेपणा, त्याला कोणतं पाप कोणतं पुण्य, तो ह्या सगळ्यातून मुक्तच आहे, लक्षात घेतलं पाहिजे. कारण त्याच्याकडे जे घडतं ते सगळं बाहेर घडतं, आत काहीच घडत नाही. या पद्धतीने जगणारा परमात्मा म्हटला जातो. स्वतःच्याच घरामध्ये भाड्याने राहणारा, स्वतःच्या शरीरामध्ये परक्यासारखा राहणारा परमात्मा म्हणवला जातो. यश्चैनं मन्यते हतम, जो याला मरणारा असे मानतो तोही योग्य जाणत नाही. जसे हा शरीरी मारणारा नाही तसेच मरणाराही नाही, कारण ह्यात कधी कोणती विकृती होतच नाही. ज्यात विकृती होते, परिवर्तन होते, अर्थात जे उत्पत्ती विनाशशील असते तेच मरू शकते. पहा, शिवशंभो, जे उत्पत्तिशील आहे आणि विनाशशील आहे त्याला स्थिती आहे. स्थिती आहे पण तितकी हळू आहे, गती त्याची शिस्तीत असल्यामुळे आपल्याला ते अमर वाटायला लागतं. लक्षात घ्या, त्याचं झिजणं जे आहे, त्याचा विनाश जो आहे तो खूप शिस्तीत आहे, म्हणून आपल्याला ते वाटायला लागतं की हे आहे बाबा, हे अमर आहे हे सगळं, पण तशी परिस्थिती नाही आहे. पहा, उभौ तौ न विजानितौ नायम हंती न हन्यते. उभौ म्हणजे दोघंही ते, न विजानितो, विजानितो, जानितो हा खूप सरळ शब्द आहे, तो जाणत नाही म्हणतात ते, परंतु विजानितोचा अर्थ आहे की तो विशिष्ट पद्धतीने, सूक्ष्म पद्धतीने जाणत नाही की नायम हंती न हन्यते, जो या शरीराला मारणारा मानतो आणि जो याला मरणारा मानतो ते दोघेही योग्य जाणत नाहीत. या ठिकाणी असा प्रश्न उठतो की जो या शरीराला मारणारा आणि मरणारा दोन्ही मानतो तो काय ठीक जाणतो? याचे उत्तर असे आहे की तो सुद्धा ठीक जाणत नाही, कारण हा शरीरी वास्तविक पाहता असा नाही. हा नाश करणाराही नाही आणि नष्ट होणाराही नाही. हा निर्विकार रूपाने नित्य निरंतर जसाच्या तसा राहणार आहे. म्हणून या शरीरीविषयी शोक करू नये. अर्जुनासमोर युद्धाचा प्रसंग असल्यानेच येथे शरीराला मरणे मारण्याच्या क्रियेहून रहित दाखवले आहे. वास्तविक हा संपूर्ण क्रियांपासून रहित आहे, अकर्ता आहे, लक्षात घेतलं पाहिजे. तो संयोग करून घेतो किंवा तो कुणाला तरी आपल्यात घेतो वगैरे नाही, अशा गोष्टी होत नाहीत, हे लक्षात घेतलं पाहिजे. परिशिष्ट भाव असा आहे की हा शरीरी कोणाला मारीतही नाही आणि कोणाकडून मारलाही जात नाही. याचे तात्पर्य असे आहे की शरीरी कोणत्या क्रियेचा कर्ताही नाही अथवा कर्मही नाही आणि यात कोणता विकारही येत नाही, ते निर्विकार आहे. पहा, जे मनुष्य शरीराप्रमाणे विकार कोणते आपण पाहिलेले आहेत, सुख आणि दुःख, शीत आणि उष्ण, राग आणि द्वेष, हर्ष आणि शोक, हे विकार आहेत. लक्षात घ्या, दिसताना परस्पर विरोधी दिसतात, पण हे सगळेच विकार आहेत, विकृती आहेत म्हणून सांगितलेलं आहे. अध्यात्मामध्ये ही अनुभूती आपल्याला घेता आली पाहिजे. जे मनुष्य शरीराप्रमाणे शरीरीलाही मारणारा आणि मरणारा मानतात ते वास्तविक शरीर आणि शरीरीच्या विवेकाला महत्त्व देत नाहीत, त्यात स्थित होत नाहीत, तर अविवेकाला महत्त्व देतात. लक्षात घ्या. आता इथे तो काहीच करत नाही, परंतु त्याच्यामुळे सगळं होतं. एक चैतन्याचं रूप आहे वीज, या सगळ्याचा स्रोत आहे आत्मतत्व. लक्षात घ्या. एकदा एका मोठ्या प्रयोगशाळेत, बहुतेक नासाच्याच प्रयोगशाळेमध्ये असावं, जे कृष्णमूर्ती हे जे भारतीय थिओसॉफिस्ट आहेत, हे त्यांना प्रसंग आला तिथे जायचा, त्यांनी त्यांना बोलवलेलं होतं वैज्ञानिकांनी, आणि तिथे एका शेळीपासून वगैरे एका पेशीपासून शेळी बनवली, ती लगेच मृत्यू पावली, तिच्या रक्ताच्या गुठळ्या वगैरे झाल्या. तर ते सगळं त्यांनी ते तंत्रज्ञानाची प्रगती वगैरे सगळी दाखवली तिथे शास्त्रज्ञांनी, आणि त्यांना विचारलं की हे कसं वाटतंय सगळं, तुम्ही इतकं सगळं हे पाहिलं तर तुम्ही काहीच बोलत नाही. तर जे कृष्णमूर्ती थोडे हसले मंद आणि त्यांनी सांगितलं की हेच खूप छान आहे तुम्ही सगळं केलेलं आहे ते, पण तुम्ही लक्षात घ्या ती एक पेशी तुम्ही प्रयोगशाळेत तयार केलेली नाही, ज्या एका पेशीपासून तुम्ही ती मेंढी बनवलीत. आणि दुसरी त्याहीपेक्षा महत्त्वाची गोष्ट अशी आहे की त्या एका पेशीमध्ये जे चैतन्य आहे जे त्या पेशीपासून मेंढीपर्यंत रूपांतर करणार आहे, त्यात तुमचं स्वतःचं कर्तृत्व काहीच नाही. ते चैतन्य तुम्ही प्रयोगशाळेत नाही निर्माण करू शकत. त्या चैतन्याचाही स्रोत भगवंत आहे. त्या चैतन्याचा स्रोत सत आहे. त्या चैतन्याचा स्रोत परमात्मतत्व आहे. हे आपण समजून घेतलं पाहिजे. या सतलाच भगवंत म्हटलेलं आहे, या सतलाच श्रीकृष्ण म्हटलेलं आहे, या सतलाच परमात्मा म्हटलेला आहे, जे कधी बदलत नाही, निर्गुण निराकार अविनाशी आहे. लक्षात घ्या, श्रीकृष्ण म्हणजे त्याच्या देहावर जाऊ नका, ते तत्व म्हणून जे ऐश्वर्यसंपन्न आहे, श्री आहे त्याच्यामध्ये. आणि क्रू म्हणजे करणारा, आणि श म्हणजे संतुष्ट, आणि न म्हणजे लहानात लहान कण. कृष्ण क्रूयते संतुष्ट अनु रेणुनाम, लहानात लहान कणाला सुद्धा संतुष्ट करणारा तो कृष्ण आहे, ते तत्व आहे, लक्षात घ्या. कृष्ण ही फक्त व्यक्ती म्हणून त्याला मानाल आणि मग त्याला परमेश्वर मानाल तर फसाल. तो लहानात लहान कणाला गोविंद आहे, तो आनंद देणार आहे, संतुष्ट करणार आहे, सुखी करणार आहे, म्हणून त्याला कृष्ण म्हटलेलं आहे. तसं हे जे सत्तत्व जे आहे हे या ठिकाणी अशा पद्धतीने हे आपल्याला जाणून घ्यायला पाहिजे. आणि मग आपण आपली ओळख करून देताना, मी वकील आहे, मी माझं नाव अमुक आहे, मी या घराण्यातला आहे, माझ्या घराण्याची परंपरा ही अशी अशी आहे, माझी गुरु परंपरा अशी अशी आहे, मी इथून शिकलो, तिथून शिकलो, हे शिकलो, ते शिकलो, मी अशी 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 कामं केलेली आहेत. ही ओळख म्हणून आपली सांगितली जाते नेहमी. ती असत आहे कारण ती परिवर्तित होणारी आहे, लक्षात घ्या. आपली खरी ओळख एकच आहे, आपण निर्गुण निराकार आत्मा आहोत. आपण ठरवायचं आहे कोणती ओळख घेऊन जगणं जास्त सोपं आहे. ही ओझी आहेत सगळी बाकीची, ही ओळख घेऊन जगणं सगळ्यात सोपं आहे, लक्षात घ्या की मी निर्गुण निराकार आत्मतत्व आहे. या श्लोकाचा पुढच्या श्लोकाशी संबंध काय आहे? हा शरीरी मरणारा का नाही? याच्या उत्तरात ते म्हणतात का नाही तो मरणारा, त्याचं उत्तर पुढे देतात. ओम परमात्मने नमः.